City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वनदेवी साधिका आश्रम तीनखेडा येथे भव्य दिव्य साध्वी संमेलन. धार्मिक क्षेत्रातून सामाजिक चळवळीतील एक उद्योन्मुख सामाजिक उदयास आलेलं भारती परिवारातील सामाजिक नेतृत्व हरिभक्त परमपूज्य अर्पिता मानस भारती हे नाव आज समाजकारणातून संपूर्ण महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील तीनखेडा परिसरात उदयास आले आहे. प्रभावी व्यक्तिमत्व, कुठलाही राजकीय वारसा नसताना आज स्वतःच्या हिमतीवर आत्मनिर्भर होऊन विश्व निर्माण केलेलं स्पष्टवक्ता, प्रेमळ स्वभाव, शांत व संयमी म्हणून आज तीनखेडा परिसरात त्यांची ओळख आहे. जीवनात अनेकदा संघर्ष करून त्यांनी आज सामाजिक पटलावर ठसा उमटविला आहे. श्रीमद भागवत कथाच्या माध्यमातून ते दरवर्षी सार्वजनिक मोठा उत्सव करत असतात. त्यांना त्यांच्या परिसरातील भाविक भक्तांची साथ असते व परिसरातील नागरिकांचा पाठिंबा आज त्यांची जमेची बाजू असून सर्व सदस्य सुशिक्षित व मोठे पदव्युत्तर असून नोकरी करतात. अर्पिता मानस भारती वनदेवी साधिक आश्रमच्या संचालिका तथा अध्यक्ष असून त्यांचे खंबीरपणे नेतृत्व करतात. त्यांची नरखेड तालुक्यात तीनखेडा परिसरात उदयास आली आहे. दरवर्षी धार्मिक उत्सव करत असताना आपल्या लोकांना काय देऊ शकतो हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते लहान निरागस मुलांवर चांगले संस्कार व्हावे व व्यभिचाराला आळा बसावा व परिसरातील वातावरण आनंदमय राहावं हे ध्येय घेऊन ते सामाजिक कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यात मेडिकल कॅम्प, कॅम्पमध्ये डोळे तपासणी, रक्तदान शिबिर, डेंटल कॅम्प तसेच मॅमोग्राफीचा फायदा महिलांना स्तन कॅन्सर चेकअप इत्यादी अनेक कॅम्पचा फायदा ते परिसरातील नागरिकांना ते धार्मिक उत्सवाच्या माध्यमातून लोकांना देण्याचा प्रयत्न करत असतात. अनेक समाजाच्या लोकांशी दिदीचा चांगला संपर्क असून सर्वच पक्षातील राजकीय नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी अर्पिता मानस भारती यांचे चांगले हितसंबंध आहेत. तसेच त्यांचा नरखेड तालुक्यात चांगला दांडगा जनसंपर्क आहे. त्याचबरोबर श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून आमच्या दिदीचे कर्तव्य आहे, सांगावे तेवढे कमीच आहे. ज्याप्रमाणे अयोध्येतील राम मंदिर आहे त्याचप्रमाणे दिदी माझा एक संकल्प होता की तीनखेडा या गावामध्ये सुद्धा राम मंदिर बनवायचे आणि त्या राम मंदिर बनवणाऱ्याला बनवायला आता सुरुवात झाली आहे. त्याचा खर्च अंदाजे तीन करोड रुपयांच्या जवळजवळ आहे. जर कुणा भाविक भक्तांना दिदीच्या आश्रममध्ये देणगी द्यायची असल्यास त्यांचा मोबाईल नंबर नव्वद अकरा त्र्याहत्तर चाळीस एकसष्ट, मोबाईल नंबर नव्वद अकरा त्र्याहत्तर चाळीस एकसष्ट हा नंबर फोन पे आणि गुगल पे आहे.
क्या बात है, क्या बात है. टाळ्यांच्या गडगडाटात आपण अतिथींना बोलून बोलूया.
अर्पिता मानस भारती.
संत महंतांना आपण मंचावर इथे विराजमान करूया, कारण आपलं सौभाग्य आहे हे की.
सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर.